नमस्कार. आकाशवाणी औरंगाबाद केंद्राच्या सायंकालीन बातमीपत्रात मी राजेंद्र दळेकर आपलं स्वागत करतो. ठळक बातम्या. संविधान दिनानिमित्त राज्यघटनेच्या उद्देशिकेचं ठिकठिकाणी वाचन. जालन्यामध्ये कोरोना विषाणू संसर्गाचे नवे 36 रुग्ण तर औरंगाबादमध्ये एका रुग्णाचा मृत्यू. पोलीस दलाच्या सक्षमीकरणासाठी कटिबद्ध असल्याची मुख्यमंत्र्यांची ग्वाही. आणि लातूरमध्ये मराठवाडा रेल्वे बोगी प्रकल्पातलं उत्पादन फेब्रुवारी महिन्यापासून, खासदार सुधाकर शृंगारे. आता सविस्तर बातम्या. आज देशभर संविधान दिन साजरा झाला. त्यानिमित्तानं राष्ट्रपती रामनाथ कोविंद यांनी राष्ट्रपती भवनात राज्यघटनेच्या उद्देशिकेचं वाचन केलं. राज्यपाल भगतसिंग कोश्यारी यांनी राजभवनामध्ये राजभवनातील अधिकारी कर्मचारी तसंच पोलिसांसमवेत राज्यघटनेच्या उद्देशिकेचं सामूहिक वाचन केलं. उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी एका संदेशाद्वारे संविधान दिनाच्या शुभेच्छा दिल्या आहेत. महसूल मंत्री बाळासाहेब थोरात यांनी मंत्रालयामध्ये राज्यघटनेच्या उद्देशिकेचं सामूहिक वाचन केलं. अल्पसंख्याक विकास मंत्री नवाब मलिक यावेळी उपस्थित होते. नागपूर इथं पालकमंत्री डॉक्टर नितीन राऊत यांनी संविधान चौकात भारतीय राज्यघटनेचे शिल्पकार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या प्रतिमेस पुष्पहार अर्पण करून अभिवादन केलं. हिंगोली जिल्ह्यातल्या औंढा नागनाथ इथल्या दिवाणी आणि फौजदारी न्यायालयात संविधान दिन साजरा करण्यात आला. तालुका विधी सेवा समिती औंढा नागनाथ, वकील संघ औंढा नागनाथ यांच्या वतीनं या कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलं होतं. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी औंढा न्यायालयाचे न्यायाधीश प्रदीपसिंह ठाकूर हे होते, तर प्रमुख पाहुण्या म्हणून सहदिवानी न्यायाधीश DM Gulati उपस्थित होत्या. राज्यात काल 4844 रुग्ण बरे झाल्यानं त्यांना घरी सोडण्यात आलं. राज्यात आतापर्यंत 16,63,723 रुग्ण कोरोनामुक्त झाले आहेत. राज्यातलं रुग्ण बरे होण्याचं प्रमाण 92.64% झालं आहे. काल आणखी 6159 कोरोनाबाधितांची नोंद झाली. त्यामुळे राज्यातील एकूण रुग्णसंख्या 17,95,959 झाली आहे. कोरोना विषाणू संसर्गाचा प्रादुर्भाव रोखण्यासाठी त्रिसूत्रीचं पालन करण्याचं आवाहन लातूरचे पोलीस अधीक्षक निखिल पिंगळे यांनी केलं आहे.
त्रिसूत्री कार्यक्रम आपण अजूनही कोरोनाच्या बाबतीमध्ये राबवत राहणं अत्यंत आवश्यक आहे. मास्क वापरा, वारंवार सॅनिटायझरचा व्यवस्थितपणे वापर करा आणि कुठेही कुठल्याही गर्दीच्या ठिकाणी जाण्याचं टाळा. त्याचबरोबर कुठेही गेल्यानंतर आपल्यामध्ये आणि इतरांमध्ये 2 मीटरचं अंतर, सेफ डिस्टन्स हे राहील याची दक्षता घ्या. ही तुम्हा सगळ्यांना मी विनंती करतो. मी मास्क वापरतोय, तुम्ही पण मास्क वापरा.
औरंगाबाद जिल्ह्यात कोरोना विषाणू संसर्गामुळे आज एका रुग्णाचा मृत्यू झाला. या संसर्गावर उपचार घेत असलेल्या 6 रुग्णांना आज सुट्टी देण्यात आली. जालना जिल्ह्यात आज कोरोना विषाणू संसर्गाचे 36 नवे रुग्ण आढळले आहेत. जिल्ह्यातील एकूण रुग्णसंख्या आता 12,174 झाली आहे. उपचारानंतर कोरोना विषाणू संसर्गमुक्त झालेल्या 52 रुग्णांना आज सुट्टी देण्यात आली. जिल्ह्यातले 11,542 रुग्ण या आजारातून आतापर्यंत बरे झाले आहेत. जालना जिल्ह्यात संसर्ग झालेल्या 321 रुग्णांवर सध्या उपचार सुरू आहेत. शेतकरी विरोधी कृषी कायदे तसंच कामगार विरोधी 4 श्रमसंहिता रद्द कराव्यात या आणि इतर मागण्यांसाठी देशभरातल्या 10 केंद्रीय कामगार संघटनांनी आज देशव्यापी संप पुकारत आंदोलन केलं. लातूर इथंही कामगार संघटनांनी तहसील कार्यालयासमोर आंदोलन करत निदर्शनं केली. औरंगाबाद जिल्ह्यातल्या सर्व कामगार कर्मचारी संघटना कृती समितीतर्फे संप पुकारण्यात आला. धुळे तसंच रायगड जिल्ह्यातल्या अलिबाग इथं मोर्चा काढण्यात आला. पोलीस दलाच्या सक्षमीकरणासाठी सदैव कटिबद्ध असल्याचं मुख्यमंत्री उद्धव ठाकरे यांनी म्हटलं आहे. ते आज मुंबईमध्ये राज्याच्या पोलीस मुख्यालयात पोलीस दलातल्या हुतात्म्यांच्या सन्मानार्थ उभारण्यात आलेल्या हुतात्मा दालनाचं उद्घाटन करताना बोलत होते. कोरोना विषाणू संसर्ग काळातल्या पोलिसांच्या कामगिरीचा आढावा घेणाऱ्या अतुल्य हिम्मत या कॉफी टेबल बुकचं प्रकाशन यावेळी करण्यात आलं. मुंबईत 26 नोव्हेंबर 2008 रोजी झालेल्या दहशतवादी हल्ल्याचा आज 12वा स्मृतिदिन पाळण्यात आला. पाकिस्तानातल्या लष्कर ए तैयबा या दहशतवादी संघटनेनं घडवून आणलेल्या या हल्ल्यात 160हून अधिक व्यक्तींचा बळी गेला होता. या हल्ल्यात हुतात्मा झालेल्या पोलीस शूरवीरांना मुंबई पोलीस आयुक्तालय प्रांगणातील हुतात्मा स्मारकामध्ये राज्यपाल भगतसिंग कोश्यारी, मुख्यमंत्री उद्धव ठाकरे, गृहमंत्री अनिल देशमुख, पर्यावरण राजशिष्टाचार मंत्री आदित्य ठाकरे आदी मान्यवरांनी पुष्पचक्र अर्पण करून आदरांजली अर्पण केली. त्यानंतर त्यांनी हुतात्म्यांच्या कुटुंबियांची भेट घेतली.
हे बातमीपत्र आकाशवाणी औरंगाबाद केंद्रावरून प्रसारित होत आहे. आमची सर्व बातमीपत्र आपण कधीही आणि कुठेही आपल्या सुविधेनुसार ऐकू शकता. यासाठी ट्विटर आणि यूट्यूबच्या AIR news Aurangabad चॅनलला आपण सबस्क्राईब करावं, तसंच फेसबुकवर आकाशवाणी औरंगाबाद पेजला फॉलो करावं. याशिवाय newsonair.com या वेबसाईट आणि ॲपवर देखील आपल्याला ही बातमीपत्र ऐकता येतील.
लातूर जिल्ह्यातल्या मराठवाडा रेल्वे बोगी प्रकल्पाचं काम जवळपास पूर्ण झालं असून नव्या वर्षातल्या फेब्रुवारी महिन्यात प्रत्यक्ष उत्पादन सुरू होणार असल्याची माहिती खासदार सुधाकर शृंगारे यांना या प्रकल्पाच्या अधिकाऱ्यांनी दिली आहे. खासदार शृंगारे यांनी प्रकल्पस्थळी विभागीय रेल्वे प्रबंधक शैलेश गुप्ता यांच्या प्रमुख उपस्थितीत बैठक घेऊन झालेल्या आणि होत असलेल्या कामाचा आढावा घेतला, तसंच प्रकल्पाची पाहणी केली. या प्रकल्पात मराठवाड्यातील तरुणांसाठी 80% जागा राखीव ठेवण्यात आलेल्या आहेत. प्रकल्प कार्यान्वित होत असताना टप्प्याटप्प्याने या जागा भरल्या जाणार असून त्यामुळे मराठवाड्यातील तरुणांना रोजगार मिळून बेरोजगारीची समस्या दूर होण्यास मोठा हातभार लागणार असल्याचं खासदार शृंगारे यांनी सांगितलं.
दक्षिण मध्य रेल्वेच्या वतीनं प्रवाशांच्या सुविधेसाठी नांदेड पनवेल नांदेड ही उत्सव विशेष गाडी चालवली जात आहे. या गाडीस आता एका महिन्याची मुदतवाढ देण्यात आली असून दिनांक 30 नोव्हेंबर ते 30 डिसेंबरपर्यंत ही मुदतवाढ असेल. ही गाडी दिनांक 30 नोव्हेंबरपासून बदललेल्या वेळेनुसार म्हणजेच नांदेड रेल्वे स्थानकावरून सायंकाळी 5 वाजून 35 मिनिटांनी सुटेल आणि दुसऱ्या दिवशी सकाळी 9 वाजता पनवेल इथं पोहोचेल. हिंगोली जिल्ह्यातल्या श्री क्षेत्र नरसी इथं संत नामदेव महाराज यांच्या 750वा जन्मोत्सव सोहळा आज भक्तिमय वातावरणात साजरा झाला. कार्तिकी एकादशी तसंच संत नामदेव जन्म सोहळ्यानिमित्त मंदिर परिसरामध्ये विविध धार्मिक कार्यक्रमांचं आयोजन करण्यात आलं. आज सकाळी 6 वाजता नरसीसह पंचक्रोशीतील भाविकांच्या उपस्थितीत मंदिर परिसरामध्ये हजारो पणत्या पेटवून दीपोत्सव करण्यात आला. सकाळी 6:30 वाजता जिल्ह्याच्या पालकमंत्री तथा शालेय शिक्षण मंत्री वर्षा गायकवाड आणि सुधीरआप्पा सराफ यांच्या हस्ते श्रीच्या वस्त्र समाधीची महापूजा आरती करण्यात आली.
नव्या दिशेची जीवनशैली पडू दे अंगवळणी, जगण्याची संजीवनी ही त्रिसूत्री कहाणी रे दादा, जगण्याची संजीवनी रे दादा, घे रे तू समजूनी. लक्षात ठेवा, SMS, sanitiser, mask आणि सोशल डिस्टन्सिंग म्हणजे सुरक्षित शारीरिक अंतर. नव्या जीवनशैलीची त्रिसूत्री.
वाढीव वीज देयकं तसंच महिला बचत गटाचं कर्ज माफ करण्यात यावं या मागणीसाठी आज जालना इथं महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या वतीनं जिल्हाधिकारी कार्यालयावर मोर्चा काढण्यात आला. मोर्चेकऱ्यांच्या शिष्टमंडळानं मागण्यांचं एक निवेदन जिल्हाधिकाऱ्यांना सादर केलं. महाराष्ट्र नवनिर्माण सेनेतर्फे मुंबई, धुळे तसंच नाशिक इथं मोर्चा काढण्यात आला. हिंगोली जिल्ह्यातल्या दाती शिवारात लोखंडी खांब वाहून नेणाऱ्या ट्रकचा अपघात होऊन ट्रक चालक आणि सहाय्यक यांचा आज जागीच मृत्यू झाला. नांदेड हिंगोली मार्गावर चालकाचा ताबा सुटल्यानं ट्रक रस्त्याकडच्या नाल्यामध्ये कोसळल्यानं हा अपघात झाला. अपघातग्रस्त ट्रक हैदराबादहून इंदूरकडे जात होता. दोघंही मृत इंदूरचे रहिवासी आहेत. परभणी जिल्ह्यात पोलीस अधीक्षक जयंत मीना यांनी स्थापन केलेल्या विशेष पथकानं वाळूची चोरटी वाहतूक करणाऱ्या 3 वाहनांविरुद्ध कारवाई केली आहे. पालम, जिंतूर, परभणी ग्रामीण, पिंपळदरी पोलीस ठाण्याच्या हद्दीत केलेल्या या कारवाईत 23 लाख रुपयांचा मुद्देमाल जप्त करण्यात आला आहे. विशेष पथकाचे फौजदार चंद्रकांत पवार आणि कर्मचाऱ्यांनी ही कारवाई केली आहे. शेवटी पुन्हा काही ठळक बातम्या. संविधान दिनानिमित्त राज्यघटनेच्या उद्देशिकेचं ठिकठिकाणी वाचन. जालन्यामध्ये कोरोना विषाणू संसर्गाचे नवे 36 रुग्ण तर औरंगाबादमध्ये एका रुग्णाचा मृत्यू. पोलीस दलाच्या सक्षमीकरणासाठी कटिबद्ध असल्याची मुख्यमंत्र्यांची ग्वाही. आणि लातूरमध्ये मराठवाडा रेल्वे बोगी प्रकल्पातलं उत्पादन फेब्रुवारी महिन्यापासून, खासदार सुधाकर शृंगारे. याबरोबरच हे बातमीपत्र संपलं. आमचं यानंतरचं बातमीपत्र उद्या सकाळी 7 वाजून 10 मिनिटांनी.